सध्या जर बघितलं तर जे आहे राज्यात कोणत्या भागात जे आहे पावसाची शक्यता आहे, थंडी कशी आहे ते आपण जाणून घेऊयात. राज्यामध्ये पुढचे तीन दिवस जे आहे थंडीची लाट येण्याची शक्यता आहे. तापमान जे आहे मोठ्या प्रमाणात घटण्याची शक्यता आहे. चक्रीवादळाची अपडेट जर बघितले तर सध्या आता बंगालच्या उपसागरामधून जे आहे एक कमी दाबाचं चक्रीय क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. हे चक्रीय क्षेत्र जे आहे तमिळनाडूपर्यंत जाऊ शकते. त्या पुढचा त्याचा पाथ अजून फिक्स नाही, मात्र तमिळनाडूपर्यंत जे आहे याचा चक्रीवादळामध्ये रूपांतर होण्याचा अंदाज आहे. अजून रूपांतर झालेले नाही, मात्र एक तीस तारखेपर्यंत याचं रूपांतर होऊ शकतं. एकंदरीत चक्रीवादळामध्ये याचं रूपांतर होण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. जवळपास सत्तर टक्के प्रिडिक्शन आहे की चक्रीवादळामध्ये रूपांतर होऊ शकतं. याचे यामुळे जे राज्याच्या वातावरणावर परिणाम होणार का ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. या चक्रीवादळामुळे काय मोठा पाऊस पडणार नाही, मात्र पुन्हा एकदा ढगाळ परिस्थिती राज्यात तयार होईल आणि विविध भागामध्ये जे आहे हलका ते मध्यम पाऊस तीस नोव्हेंबरनंतर होऊ शकतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आपण ज्या या ठिकाणी.